Geo Marathi, ते धडक ते धडक.
हे हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राव भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी, लागू दे बनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीर तुझीच तू झोकून दे बळीराजा.
धडाकेबाज युवा नेतृत्व, नागनाथ नगरचे लोकप्रिय सरपंच आणि शिवसेना शिंदे गटाचे खानापूर तालुका अध्यक्ष माननीय सतीश दादा निकम यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रशांत शेठ निकम, माननीय मनोज निकम, माननीय जीवन निकम, माननीय सागर निकम, माननीय दगडू नाना यादव, माननीय राजेश निकम, माननीय दुर्योधन निकम आणि समस्त मित्रपरिवार.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
सरपंच सतीश दादा निकम यांनी आपला वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्याचा निर्णय घेतलाय. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर आणि पैलवान सूरज निकम यांच्या निधनामुळे सरपंच सतीश निकम यांनी वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवलाय. आपला वाढदिवस थाटामाटात न करता आध्यात्मिक पद्धतीने साजरा करण्याचा निर्णय सतीश निकम यांनी घेतलाय. नागनाथ नगर येथून तब्बल 11 गाड्या तुळजापूर, अक्कलकोट आणि पंढरपूरच्या देवदर्शनासाठी रवाना होणार आहेत. उद्या 21 सप्टेंबर रोजी असणाऱ्या वाढदिवसानिमित्त 11 बसेसमधून सुमारे 500 महिला रवाना होणार आहेत. सरपंच सतीश निकम यांच्या या आगळ्या वेगळ्या सामाजिक उपक्रमाचे परिसरातून जोरदार कौतुक सुरू झालंय.
मी सतीश निकम, सरपंच, नागनाथ नगर, नागेवाडी. उद्या 21 तारखेला माझा वाढदिवस असतो, परंतु मी आमचे नेते स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचं काही दिवसापूर्वी निधन झालं असून, तसेच आमचे बंधू पैलवान सूरज निकम ह्या एकदम म्हणजे माझ्या अत्यंत जवळच्या लोकांचं निधन झाल्यामुळं मी वाढदिवस जरा वेगळ्या पद्धतीनं साजरा करणार आहे.
वाढदिवसाचं नियोजन असं आहे की माझ्या गावातील माता भगिनी यांना मी तीर्थक्षेत्र ठिकाणी सहलीचं आयोजन केलेलं आहे. तर या सहलीसाठी जवळजवळ 484 महिलांची नोंदणी केलेली आहे. उद्या रात्री 22 तारखेला रात्री 1 वाजता ह्या गाड्या नागनाथ नगरहून इथून देवदर्शनासाठी रवाना होणार आहेत. देवदर्शनाचं ठिकाण असे आहेत की तुळजापूर, अक्कलकोट आणि पंढरपूर या तीन तीर्थक्षेत्र ठिकाणी आमच्या गावातल्या माता भगिनी दर्शन घेऊन त्याचा लाभ घेणार आहेत. मला असं वाटतंय की हे दर्शन माझ्या गावातील माता भगिनींनी घेतल्यानंतर हीच खरी श्रद्धांजली माझ्या नेत्याला आणि माझ्या भावाला मिळेल, म्हणून मी माझं वाढदिवसाचं नियोजन वेगळ्या प्रकारे करत आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.